चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकासाठी भाजपानं आज प्रचाराचा नारळ फोडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चंद्रपूरमध्ये रोड शो करत विदर्भातल्या प्रचाराचा प्रारंभ केला. चंद्रपूर शहरातून तीन किलोमीटरचा रोड शो करत मुख्यमंत्र्यांनी शहरवासियांकडे मताशीर्वाद मागितले. या निवडणुकीत मनपावर युतीचा झेंडा फडकवा, भ्रष्टाचारी दलालांना सत्ता देऊ नका असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं.
या ठिकाणी जर चंद्रपूरमध्ये काही दिसत असेल तर त्याचं श्रेय हे भाजप शिवसेना महायुतीलाच आहे. या महायुतीशिवाय या चंद्रपूरमध्ये कोणी काम केलेलं नाही. पिण्याच्या पाण्याची योजना असेल, भुयारी गटाराची योजना असेल, रस्त्यांची योजना असेल, पथदिव्याची योजना असेल, सुशोभीकरणाची योजना असेल, सोळा हजार लोकांना मालकी हक्काचा पट्टा देण्याची विषय असेल, प्रधानमंत्री आवास योजनेतनं घरं देण्याचा विषय असेल, चंद्रपूर शहर बदलण्याचं काम हे या ठिकाणी भाजपच्या नेतृत्वात आमचे सुधीर भाई, आमचे हंसराज भैया, आमचे किशोरजी यांच्या नेतृत्वात झालेलं आपण सगळ्यांनी बघितलं.
जोरदार शक्ती प्रदर्शन करत भव्य रोड शो केला. मुख्यमंत्र्यांनी अकोला इथं विजय संकल्प सभा घेतली. प्रत्येक गावासह शहरांचा विकास करण्याचा संकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदा पासून देशात साकारण्यात येत आहे असं सांगून शहराच्या विकासाचं नियोजन करणं गरजेचं असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. अकोला महानगरपालिकेसाठी भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या युतीच्या माध्यमातून ऐंशी जागांवर निवडणूक लढवली जात आहे. मुख्यमंत्र्यांनी मुंबईतल्या कांदिवली उपनगरातही प्रचारसभा घेतली. आज शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसे यांच्या जाहीर झालेल्या वचननाम्यावर त्यांनी जोरदार टीका केली. महायुतीच्या भीतीमुळे हे बंधू एकत्र आल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. मुंबई महानगरपालिका.